लेकिन एक
अगं ए कार्टे, कवर पसरती, उठ ना लवकर. ढोंगा ऊन पडूस तर झोपायला पाहिजे नुसतं. अगं लगन सराई सुरू झाली, सांज सकाळ लग्न करावं लागन तुझं आता. यांच्या झोपाच सुटत नाही यांना अजून. अगं 23 वय झालंय, जरा जनाची मनाची नाही तर बाळ. सासरी गेलं का असं पहाटे 5ला उठावं लागन, सकाळ सकाळ उठून सारी कामं करावं लागते. सासरी गेला उद्धारच करीन काय ना बाई माझा.
अगं आई, झोपू दे ना थोडस.
थोडं बिडं काय नाही, उठ लवकर.
अगं आई, काय सकाळ सकाळ तुझे डायलॉग सुरू झाले?
म्हणजे मी डायलॉग मारते तुला सकाळ सकाळ? हे बघ, जास्त उरकू नको, स्वयंपाक शिकून घे आधी. अगं जरा स्वयंपाक शिकून घे. भाजीत मीठ किती घालावं, मिरची किती घालावी याचा पण अंदाज यायला हवा, तेव्हा भाजी नीट होती. तुझी चपाती तर काय फुगत नाही, कमीत कमी गोल बनवायला तरी शिक. काय सारा ऑस्ट्रेलियाचा नकाशा, अंटार्क्टिकाचा नकाशा करून ठेवी ती. अगं तू चपाती अशी हातात घेतली ना तर अशी वडवडू वडवडू तोडावं लागती. काय हो, बरोबर बोलते ना मी? इथं लेकीने केली म्हणून कशी खायचं चलत आहे. तिथं सासरी असं नाही चालणार. सासू लगेच अशी चपाती धरून आणीन आणि म्हणून बघ काय कडाकण्या करून ठेवल्यात. तुझ्या आईने काही शिकवलं का नाही? तुम्हाला तर काय बोलायचं नसतंच, सगळं मीच बोलायचं. बोललं का माझं तोंड दिसतं मग. अगं मसाल्याचा डबा घेतला तर तुला साधी जिरी कळत नाही त्याच्यात. हे बघ तुला सांगते, तुला जिरी आणि बडीशेप मधला असा फरक कळत नाही. त्या भाजीत जिरीच्या ऐवजी बडीशेपच टाकशील. ही अशी जिरी असती आणि बडीशेप जरा मोठी राहती. हे बघ, ही अशी बडीशेप असती, दिसली का? आणि हे बघ, हा ववा असतो बारीक बारीक. नाही तर भजत टाकशील बडीशेप, भाजीत टाकशील ववा, आणि कुठंच काय मिळणार नाही तुझा. अगं तुला साधं डाळ कळत नाही. एक दिवस म्हणलं वरण कर, तर तुला साधी डाळ कळना. मला विचारती आई तुरीची डाळ कशी असती, मुगाची डाळ कशी असती. इकडे तुला सांगते, ही आहे उडदाची डाळ, अशी पांढरी पांढरी असती. ही बघ अशी लाल लाल मसुराची डाळ असती, आणि ही अशी पिवळी पिवळी ही झाली तुरीची डाळ. त्याची डाळ सुद्धा ओळखत नाही तुला. हे बघ, कामात हात लावायला नको, कळतच कस काय? का म्हणलं का आई मला अभ्यास आहे, आई मला अभ्यास आहे. असं दिवसभर कोणता अभ्यास करते तू? मार्क तर कधी पडायचा पत्ता नाही, पण अभ्यासाच्या कामाखाली कामाची टाळाटाळ कशी करायची ना हे चांगलं जमतं तुला. हे बघ, नवऱ्याचं जर मन जिंकायचं असेल ना तुला, तर तुला त्याच्या पोटात शिरावं लागन आधी. आणि पोटात शिरायसाठी ना आधी चांगलं चुंगलं करून खाऊ घालावं लागन. अशा जळक्या पुळक्या चपात्या केल्या ना येरवळी हाकलून देईन तो, म्हणून जातोय मायरा जाऊन बस. आता मी तुला सांगते म्हणून जरा शिकून घे, नाही तर सासरी गेल्यावर मग कर आमचा उद्धार. हे बेसन पीठ असतं, नाही तर बेसन पीठ आणि मैदा याच्या सुद्धा फरक कळायचा नाही तुला. मैदा जरा पांढरा असतो, बेसन पीठ पिवळा असतं.
अगं आई, तेवढं समजतं मला.
कळतं ना तुला, लय कळत आहे, ढेकळं कळत आहे.
हे काय माहिती तुला?
नाही काय.
बाई, अगं हे जवस आहेत ना. अगं थंडीच्या दिवसात किती चटणी खातो आपण याची जवसाची, पण नुसतं खायचंच काम करते. एकीकडे मोबाईलचं डबडं लावायचं आणि एकीकडे नुसतं असं पोटात आहे ना घालायचं काम करायचं, नुसतं गिळायचं बस, बघायचं नाही खाली काय आलंय ताटात. लयच ग अवघड आहे ग बाई. हे कारळे हे तरी माहिती आहेत ना?
हा, माहिती आहे मला.
बरं नशीब तेवढं तरी माहिती आहे.
आई, तू काय माझा क्लास घ्यायचा ठरवलाय का आज?
क्लास घ्यायचा ठरवलाय का? अगं जनाची नाहीतरी मनाची बाळक जरा. तू वय 23 झाले आता, तुला अजून जर स्वयंपाकातलं काही कळत नाही, किमान तो पोटा पाण्यापुरतं नवऱ्याला खाऊ घालण्यापुरतं तरी तुला यायला पाहिजे का नाही?
अगं आई, मी असं गरीब घरात कशाला लग्न करू? श्रीमंत घरात करीन आणि वरून बाई लावीन कामाला.
बाई लावशील कामाला? नको ग बाई, बाई नको लावू.
कौन है?
बाई लावशील आणि तुला काय यायचं नाही तर नवरा त्या बाई संगच लग्न करून जाईन पळून.
कहां से आते हैं ये?
बघ बाबा, तुला काय करायचं ते कर, मला माही कामं पडलेत. काय ज्याला सांगावं त्याचं त्याचं वेगळंच चालत आहे. बघ बाई, तुझ्या मनाने काय करायचं ते कर, मला काय सांगू नको. ते कसं आहे ना, ज्याचं करावं भलं ते घेतंय टिकाऊ खोरं, तशी गत झाली आता. तुमचं तुम्हीच बघा, मला काय घेणं नाही, मी घेते उरकून माझी कामं. धर ही साडी घे आणि नेसायला शिक पहिलं. अगं 2-2 तास तुला साडीच नेसायला लागतोय. अगं नवरा जर म्हणलाय एका दिवशी अगं चल लवकर लग्नाला जायचंय आपल्याला, तर नवरा तो आधी लग्नात पोचन आणि तू मागून जाशील पंतरवाळ्या उचलायला. इतका तर वेळ लागतोय तुला साडी नेसायला. धर साडी घे पहिली, हा, आणि प्रॅक्टिस कर जरा, पटापटा शिक जरा नेसायला.
अगं आई, साडी घालता येते पण निर्या करता येत नाही.
निर्या करता येत नाही, शिकायच्या मग हळूहळू शिकतो माणूस. काय ग, महिना होत आलाय, ह्यो आकाश कंदील अजून इथं वरच आहे. हा, त्याला धूळ लागली, त्याचा का पांढरा कलर आहे, त्याला धुवायचं बीचं काय कळत नाही का? कसं ना मी त्याला धुवा, नीटनाटकं सुकून ठेवून द्यावा, तसलं काय कळत नाही, नुसतं सांगता मेवानी. पोरीच्या जातीने अशी कामं बारीक बारीक केले पाहिजेत, सगळे आईनेच करायचे.
काय बाई किचकिच आहे, आणि इकडं धुते मी.
धुते म्हणजे काय उपकार करते काय? धर धुवून घे. लईच शानपणा येतोय बाई.